कोणे दिवशी बैसोनिया चमन, कोणे दिवशी बैसोनिया चमन, कोणे दिवशी घरात नाही धान्य, कोणे दिवशी द्रव्याची साठवण, कोठे साठवावे, कोठे साठवावे, समयाशी सादर व्हावे. आजकाल स्वतःला सुशिक्षित समजून घेणारी काही माणसं, आजकाल स्वतःला सुशिक्षित समजणारी काही माणसं, स्वतःला प्रतिष्ठित समजणारी काही माणसं, स्वतःला ग्रेट समजणारी काही माणसं, पार्टीत जाऊ द्या, लग्नात जाऊ द्या, कोणाच्या कार्याला जाऊ द्या, ताटामध्ये अन्न उष्ट ठेवतात. आणि ताटात अन्न उष्ट ठेवणं हे प्रतिष्ठेचं लक्षण मानतात. महाराज, ही प्रतिष्ठा नाही आहे, हे मूर्खपणाचं लक्षण आहे. राजाचा रंक व्हायला वेळ लागत नाही महाराज. विठाला विठाला.